नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश तायडे, Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बांधवांनो, आज आपण चर्चा करणार आहे ताग हिरवळीचे खतं कोणते कोणते असतात व आपण त्याचे फायदे काय आहे त्यापासनं, आणि ते कधी त्याची हिरवळीचं खत कधी आपण आपल्या शेतामध्ये टाकलं पाहिजे याविषयी आज आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर याचा जमिनीला कशा प्रकारे फायदा होतो, यांचा फायदा काय आहे की तोटा आहे याविषयी आज आपण थोडक्यामध्ये चर्चा करणार आहे. त्याआधी तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेतकरी बांधवांनो, हिरवळीचे खतं बरेचसे शेतकरी घेत असतात. हिरवळीच्या खतामध्ये कुठकुठले, जसं धाईंचा येत असतो, त्याचबरोबर ताग येत असतो आणि याच्याचबरोबर आपण दुसरे पण बरेचसे पिकं घेत असतो. त्यामध्ये जसं असं आपलं मूग असतो, उडीद असतो, त्यानंतर चवळी असते, असे बरेचसे जे पिकं असतात समजा, तर हिरवळीचे खतं म्हणून आपण त्याचा प्रामुख्याने वापर करत असतो. त्यामध्ये जर आपण विचार केला तर दोन खतं सर्वात भारी आहेत, ते म्हणजे की ताग आणि धाईंचा. तर सर्वप्रथम मी तुम्हाला जे आहे का तागविषयी माहिती देणार आहे आणि ताग हा कुठल्या स्टेजला आपण त्याची कट केला पाहिजे किंवा मग त्याला आपण जमिनीमध्ये गाडला पाहिजे, त्याची लाईफ सायकल किती असते समजा, त्याचे सिम्पटम्स कसे असतात, याविषयी आज आपण थोडक्यामध्ये जाणून घेऊ. शेतकरी बांधवांनो, ताग हे हिरवळीचे खत म्हणून सर्वांनाच माहिती आहे. तागाचे जे फायदे आहे त्याचे पण बरेचसे फायदे आहे, त्याविषयी पण आपण चर्चा करणार आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम ताग जमिनीमध्ये 1 एकर क्षेत्रासाठी आपल्याला किती लागत असतो, तर एक साधारणपणे 30 ते 35 किलोपर्यंत ताग हा आपल्याला 1 एकर क्षेत्रामध्ये आपण हा टाकला पाहिजे. त्याचबरोबर त्याला आपण टाकण्यासाठी जर आपल्याकडं बैल वगैरे नसेल समजा, जर आपण जमिनीमध्ये जर डायरेक्टली ब्रॉडकास्टिंग जर टाकून दिलं समजा आणि डवऱ्याच्या साहाय्याने किंवा मग राख्याच्या साहाय्याने समजा आपण त्याला जर कालून घेतलं आणि पट्ट्या जर पाडून त्याला पाणी जर दिले समजा, तरीही आपण त्याची व्यवस्थित आपण त्याची वाढ करू शकतो, डेव्हलपमेंट करू शकतो. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, ताग जे असतं समजा, तर एक साधारणपणे जर विचार केला आपण त्याची जी उंची असते ती 5 ते 6 फुटापर्यंत होत असते आणि त्याची जी लाईफ सायकल असते एक साधारणपणे 40 ते 45 दिवसाच्या आसपास जे आहे का एकदम व्यवस्थित ते तयार होत असतं. त्याचबरोबर त्याला जमिनीमध्ये आपण केव्हा टाकलं पाहिजे, तर सर्वप्रथम आपण जर विचार केला तर त्याची एक साधारणपणे 5 फूट ते 6 फुटाच्या आसपास जेव्हा हाईट झाली आणि त्याला फुलं येत असतात, एक साधारणपणे 4-4 5-5 फुलं जर आले समजा, तर अशा वेळेला आपण त्याला जमिनीमध्ये गाडवू शकतो. तर गाडवण्याच्या पद्धतीमध्ये जर आपण विचार केला तर त्यामध्ये जर समजा त्याची हाईट जास्त झालेली असेल आणि आपण त्याला जमिनीमध्ये नांगरट करणं जर आपल्याला शक्य झालेली नसेल तर आपण त्याला रोटावेटरच्या साहाय्याने त्याला आपण मिक्स व्यवस्थित कट करून त्यानंतर आपण त्याची नांगरट जरी केली तरी पण व्यवस्थित ते आपण जमिनीमध्ये त्याला एकदम चांगल्या प्रकारे त्याला आपण गाडवू शकतो.
त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, आपण आपला ताग गाडवल्यानंतर एक साधारणपणे 20 ते 25 दिवस त्याला कुजण्यासाठी लागत असतं. व्यवस्थित कुजण्यासाठी 20 ते 25 दिवसामध्ये व्यवस्थित ते जे आहे का तर कंपोस्ट त्याचं तयार होत असतं आणि पूर्णपणे जे आहे का कुजल्या जात असतं. ह्या गोष्टी करण्याचं कारण म्हणजे हेच आहे शेतकरी बांधवांनो, एक भागत्या दुनियेमध्ये जर आपण विचार केला तर शेतकरी बांधव बरेचसे जे शेतकरी आहे फास्टमध्ये मल्टिपल वेगवेगळे पिकं घेत असतात आणि वेगवेगळे पिकं घेत असल्यामुळे आपण रासायनिक खतांचा जास्त अतिवापर करत आहोत. जमिनीमध्ये जर आपल्या सेंद्रिय कर्ब नसेल तर रासायनिक खतांचा आपल्याला देऊन काहीच उपयोग नाही आहे. ज्या शेतकऱ्यांना जमिनीमधील सेंद्रिय कर्ब वाढवता येत नसेल तर त्यांनी शेती करून काहीच उपयोग नाही आहे. त्याचं प्रमुख कारण म्हणजे जमिनीमध्ये हवा खेळती असणं खूप गरजेचं असतं, पाणी खेळतं असणं खूप गरजेचं असतं. ते केव्हा खेळणार आहे? त्या जमिनीमध्ये जर आपला ऑर्गॅनिक कार्बन जेवढा जास्त राहील तेव्हा आपल्याला जे आहे का आपण जे खतं देत असतो रासायनिक खतं, तर त्यांचा आपल्याला वापर केल्यानंतर जे आहे का त्याचा आपल्याला फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, हिरवळीचे खत जसं आपण धाईंचे आणि ताग आपण शेतामध्ये पेरल्यानंतर बरेचसे शेतकऱ्यांना वाटतं की आपण आम्ही वेगवेगळे पिकं घेत असतो आणि एक पीक आमचं बुडल्या जाईल समजा, पण त्याचा फायदा ह्योच आहे की एक पीक तुमचं बुडणार आहे हे मान्य आहे, पण दुसरं जे पीक घेणार आहे त्याचा आपल्याला 1.5 ते 2 पटपर्यंत आपल्याला त्याचा फायदा होणार आहे. हे केल्यानंतर आपल्या जमिनीमधील जे जमिनीमध्ये भुसभुशीतपणा जास्तीचा येणार आहे. त्याचबरोबर जमिनीमध्ये जे सेंद्रिय कर्ब आहे, ऑर्गॅनिक कार्बन, तो वाढण्यासाठी आपल्याला मदत होणार आहे. त्याचबरोबर जमिनीमधील जे अन्नद्रव्य आहे त्यांची कॅपॅसिटी आहे ती वाढणार आहे. त्याचबरोबर ताग आणि धाईंचा आपण जमिनीमध्ये पेरल्यानंतर आपल्या जमिनीमधील जो pH असतो, जमिनीचा जो pH असतो तर तो मेंटेन होण्यासाठी आपल्याला जे आहे का त्याची मदत होत असते, त्याचा चांगल्या प्रकारे आपल्याला फायदा होत असतो. त्याचबरोबर जमिनीमधील जे सूक्ष्म अन्नद्रव्य आहे किंवा मग NPK वगैरे जे आहे ते अवेलेबल होण्यासाठी किंवा त्यांची बॅक्टेरियांची जी संख्या आहे ती वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा जास्तीचा फायदा होत असतो. शेतकरी बांधवांनो, धांच्याचे बरेचसे फायदे आहे ते आपण व्हिडिओमध्ये पण सांगितले आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना जमीन चांगली सुपीकता ठेवायची आहे, सुपीक वाढवायची आहे सुपीकता, तर त्यांनी निश्चितच 1 ते 2-3 वर्षानंतर जे आहे का धांच्या किंवा तागचा जरी आपण वापर केला तर आपल्याला त्याचा निश्चितच फायदा होणार आहे. शेतकरी बांधवांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली की धांच्यापासून आपल्याला फायदा काय होत असतो, त्याचबरोबर धांच्या आपण किती कसा केलं पाहिजे याविषयी आपण चर्चा केली. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, धांच्या एक साधारणपणे 60 रुपये ते 80 रुपये किलोच्या आसपास जे आहे का आपल्याला मिळत असतो आणि त्याचे बरेचसे फायदे आहे. जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी आपल्याला त्याचा फायदा होत असतो. खूप काही त्याचे आपले फायदे आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर चर्चा खूप करणार आहे. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपण बरेचसे शेतकऱ्यांकडे व्हॉट्सअप ग्रुप आहे, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत सेंद्रिय माहिती मिळण्यासाठी त्यांना मदत झाली पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ शेअर करण्यासाठी आम्हाला मदत करा. धन्यवाद.